संगमनेर तालुका आणि संगमनेर शहर हे अत्यंत संवेदनशील असं शहर म्हणून पूर्वी ओळखलं जात होतं.
हं, हं. हं, हं.
बाळासाहेब थोरात साहेब असतील, डॉक्टर सुधीर तांबे असतील, यांनी प्र जाणीवपूर्वक प्रयत्नपूर्वक या शहराला शांत केलं.
हं, हं.
शांत केल्यामुळे इथं बाजारपेठ वाढली, आज व्यापार इथं वाढला.
हं, हं.
इथल्या बँकांमध्ये आज सात सात आठ आठ हजार कोटीच्या ठेवी आहेत.
बरं.
इथं आज संगमनेर शहरा तालुक्यामध्ये नऊ लाख लिटर दुधाचं रोज निर्मिती होते, सात लाख अंड्यांचं उत्पादन होतं.
हं, हं. हं, हं.
असे मोठे मोठा विषय. बस्ते बांधायला आमच्याकडं आजूबाजू चार पाच तालुक्यातून लोक येतात.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आज आमचे दुकानांचे ब्रँड हे जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी गेलेले आहेत.
हं, हं, हं.
हा जो व्यापार वाढला हा शांतता नसती तर नसता वाढला, हे शांततेमुळे वाढलेला आहे.
हं, हं.
आणि म्हणून मला असं वाटतं की ती शांतता टिकवण्यासाठीची ही निवडणूक आहे.
हं, हं.
आम्ही कधी भांडण लावणाऱ्यातले नाही, भांडण मिटवणाऱ्यातले आहोत.
हं, हं. हं, हं. हं, हं.
कारण या गावाच्या हिताचं जे आहे ते करण्याचा प्रयत्न आम्ही करतो.
हं, हं.
आम्ही कधी चुकीच्या लोकांच्या पाठीशी उभं राहिलेलो नाही आणि इथून पुढच्या काळातही कधी राहणार नाही.
हं, हं. पण ते जे शांत संगमनेर शहराची जी ओळख होती ते अशांत हे गेल्या वर्षभरापासून झालं, जे की विधानसभा निवडणूक झाल्यानंतर. काय कारण आहे त्याच्या पाठीमागे?
तर कारणांचा शोध तुम्ही पण लावला पाहिजे, थोडंसं शोध पत्रकारिता तुम्ही घेतली पाहिजे की का असं होतंय.
पण आता तुम्ही सांगितलं की या ठिकाणी अ, सर्व काही अ, व्यवस्थित आहे, एक सर्व गुण संपन्न आहे. पण असंही म्हटलं जातं की इथले जे अधिकारी आहेत, प्रशासकीय अधिकारी आहेत, ते टिकत नाहीत, कोणाचा तरी त्यांच्यावरती दबाव आहे. गेले चाळीस वर्ष तर सत्ता तुमचीच होती, तर मग नेमकं दबाव कोणाचा आहे त्यांच्यावरती?
तुम्ही माहिती घ्या ना, तुम्ही जिल्ह्यात फिरत असताना तुम्ही ही माहिती घ्या की इथं येण्यासाठी एक काळ असा होता की अधिकारी संगमनेरला येण्यासाठी उत्सुक असायचे, मागं लागायचे आणि पोस्टिंगसाठी संगमनेरला येण्यासाठी अतिशय ते इंटरेस्टेड असायचे.
हं, हं.
आज असं झालंय की इथं कोणताही अधिकारी हा मोकळ्या मनाने काम करू शकत नाही, त्याच्यावर दबाव आहे.
हं, हं. हं, हं.
त्यांना सतत गडचिरोलीला पाठवतो, तुला तुला गडचिरोलीला पाठवतो, तुझा बंदोबस्त करतो, तू कसं काम करतो पाहूनच घेतो.
हं. हं, हं. हं, हं.
अशा पद्धतीच्या जर क्लास वन अधिकाऱ्यांना धमक्या जर मिळत असतील तर मग कोण इथं येणार आहे?
हं, हं.
शेवटी प्रत्येकाला आपापला स्वाभिमान महत्त्वाचा आहे.
हं, हं.
आता एवढाच विषय आहे की बदली करणाऱ्या अधिकाऱ्याकडे चॉईस आहे, तो बदली करून जाऊ शकतो.
हं. बरं.
संगमनेरकरांकडे चॉईस नाही आहे. संगमनेरकरांना आता पाच वर्ष बघावंच लागेल याला.
पण नेमकं कोणाचे असे राजकीय दबाव आहे? तुम्ही एवढ्या वर्षाचे राजकारण येत आहात, तर मग नेमकं जे संगमनेर कुठेतरी प्रगतीची वाट खुंटते, तुम्हाला असं वाटत नाही का?
शंभर टक्के खुंटलेली आहे. पण मी तुम्हाला एक ग्वाही आज या चॅनलच्या माध्यमातून देऊ इच्छितो की कोणतीही प्रगती आणि विकास हा थांबणार नाही.
हं, हं.
कोणीही कसंही असलं, कसंही वागत असलं तरी आम्ही पण सक्षम आहोत.
हं, हं. हं, हं.
आम्ही चांगल्या पद्धतीने काम करू. आमच्याकडं एक दृष्टिकोन आहे, एक विजन आहे.
हं, हं.
आणि संगमनेरला खूप पुढं घेऊन जायचंय, अशा ठिकाणी घेऊन जायचंय की एक आदर्श शहर हे संगमनेर असलं पाहिजे.
हं, हं. हं, हं. बरं.
आणि त्या दृष्टीने पुढच्या पन्नास वर्षात संगमनेर कसं असेल त्याचं व्हिजन ठेवून पाच वर्षात काय काम करायचंय हे ठरवायचंय.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
शेवटी कोणतीही गोष्ट असताना ध्येय मोठं ठेवावं लागतं आणि मग त्याला छोट्या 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 भागामध्ये तुम्हाला गोल सेट करावं लागतात.
हं, हं, हं. बरोबर.
आमचं ध्येय आहे की संगमनेर पन्नास वर्षामध्ये पुढच्या या देशातलं एक उत्कृष्ट शहर असलं पाहिजे.
हं, हं. हं, हं.
मग त्याचे गोल छोटे छोटे पाच वर्षाचे, एक वर्षाचे, शंभर दिवसाचे त्या पद्धतीने करून आम्ही काम करायचं ठरवलेलं आहे.
हं, हं. हं, हं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.